Hello my YouTube family, कशा आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे माझ्या ब्लॉग चॅनलमध्ये. माझं नाव आहे ज्योती, चॅनलचं नाव आहे Anmol ansh JRK vlogs. Daily blog येतात माझे ब्लॉग चॅनल, किचन रिलेटिव्ह आणि ट्रॅव्हल ब्लॉग, शिलाई ब्लॉग येतच असतात. माझ्या चॅनल नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. स्वागत आहे माझ्या ब्लॉग चॅनलमध्ये. बघा, मी आज रुटीन नाही, काही नाही, दाखवणार आहे नवीन रेसिपी. जर आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, कमेंट करा. सगळ्याला गुड मॉर्निंग. स्वागत आहे. बघा, मी दाखवत आहे सकाळची मॉर्निंगचं रुटीन. बनवत आहे मी चहा. चहा ठेवला आहे. सकाळी कोणकोणाची सुरुवात चहापासून होते कमेंट करून जरूर सांगा. आणि चहा प्यायला कोणाकोणाला आवडते कमेंट करा. बघा, मी अशा प्रकारे बनवते चहा. 2 कप बनवत आहे मग दोघांचाच. लेकरांना शक्यतो जास्त चहा देतच नाही मी. चहापत्ती ठेवली आहे. खूप छान चहा होतो. रेड लेबल चहापत्ती वापरते मी. 2 कप चहा. हे काय तुम्ही म्हणसाल कुकरमध्ये कसं काय चहा बनवत आहेत. माझ्याकडे म्हणजे 3 सटच होतं कुकरचं. 2 मोठे आहेत आणि हे छोटेवाला आहे. मी सहसा ही चहासाठीच वापरते. ते पलीकडलं आहे ते दुधासाठी वापरते, हे आहे ते मी चहासाठी वापरते. नाही तुम्ही नंतर म्हणसाल म्हणून मी सांगत आहे. कंटिन्यू याच्यामध्ये चहा करते. वाटलंच तर कोणत्या छोट्या मोठ्या चटण्या वगैरे असल्या तर डोश्याच्या आहे ह्याच्यामध्येच बनवते. बघा, दूध पण छान गरम करून ठेवलेलं होतं, मग साई होती त्याच्यावरती थोडीफार. बघा, आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून जरूर सांगा. मी आज सकाळी बाहेर गेले होते, त्यांच्यासाठी साडी घातली होती आज, त्याच्यावर थोडा शूट घेतला.
झाला आहे माझा चहा. त्याच्यानंतर मी दुसरं काही रुटीन दाखवलं नाही, डायरेक्ट मी दाखवला संध्याकाळी 3-4चा ब्लॉगच मी संध्याकाळी बनवत आहे नवीन रेसिपी. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. मी बनवणार आहे आज ज्वारी आणि गव्हाच्या पिठाचे मिक्स कोंडोळे. कोणाकोणाला माहीत आहे कमेंट करून जरूर सांगा. आमच्या इकडे गावाकडे खूप हे आवडीनं खाल्लं जातं. तुमच्याकडे काय नाव आहे ह्याला कमेंट करा. बघा, बनवत आहे मी आज कोंडोळ्याची रेसिपी. चहा खूप छान झाला होता, इलायची अद्रक वगैरे टाकून. मी पूर्ण रेसिपी दाखवता दाखवता माझ्याकडून कशी डिलीट झाली की. बघा, मी फुने देऊन घेतले आहे. वरण घेतलं होतं तुरीचं म्हणजे तुरीचं बनवून वरण घ्यायचं, त्याला फुने टाकून घेतले सपक वरण. त्याच्यानंतर मी पीठ मळून घेतले. ज्वारीचं आणि गव्हाचं मिक्स आहे, त्याच्यामध्ये थोडीशी हळद, थोडंसं लाल तिखट आणि कस्तुरी मेथी टाकायची, पीठ तिंबून घ्यायचं. त्याच्यानंतर मी सपक वरण बनवून घेतलेलं होतं, तुरीचं सपक वरण आहे हे. फुने वगैरे दिली होती. आता हे उकळी येईपर्यंत आपण इकडं कोंडोळे करून घेऊ. बारीक गॅस करून ठेवायचं आणि कोंडोळे केल्याच्यानंतर थोडी उकळी आल्याच्या नंतरच टाकायचे बरं, नाही तर मग पीठ होतं आहे. बघा, मी अशा प्रकारे पीठ मळून घेत आहे. डाळी म्हणजे वरणाचा माझा कोण ब्लॉग ऑन करायचा विसरूनच गेला. जाऊ द्या, तरी वरण तर सगळ्यालाच बनवता येते तुरीच्या डाळीचं सपक वरण. चालते, मी कोणत्या आणखी नवीन ब्लॉगमध्ये दाखवेन किंवा सांगेन. कशी वाटली आजची रेसिपी, कशी वाटली कमेंट करून जरूर सांगा. लेकरांना खूप आवडते. अशा प्रकारे मी गव्हाचं पीठ मळून घेतले आहे, सॉरी कोंडोळ्याचं पीठ मळून घेतलेलं आहे. असे थोडेसे घ्यायचे पिठाचे, थोडं गोळा मळून ठेवला, छान असे करून घ्यायचे कोंडोळे. लेकरांना खूप आवडते, आवडीनं खातात लेकरं. काहीतरी एक स्वयंपाकाचा कटाळा आलायला असला तर भाकरी चपात्या दररोजचं करून किंवा दररोजचं खाऊन कंटाळा येतो, त्यासाठी जराशी नवीन एक रेसिपी. बघा, आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंट करा, लाईक करा, शेअर करायला विसरू नका. छान छान रेसिपी अशाच माझ्या येत असतात, रेसिपी पण ब्लॉग, शिलाई ब्लॉग येतच असतात. कमेंट करा. ही आहे कस्तुरी मेथी. कस्तुरी मेथी माझ्याकडून राहिली होती टाकायची, मिक्स करायची, ते बारीक करून मिक्स करून कोथिंबीर, कस्तुरी मेथी, आपल्याला जे काही आणखीन ॲड करायचं असलं तर ओवा पण टाकू शकतो आपण, चांगलं असतं. मी गव्हाचं आणि ज्वारीचं पीठ घेतले आहे. डाळीचं पण तुम्ही टाकू शकतो किंवा ती भाजणीचं जरी असले तरी चालते, चकल्याच्या वगैरे. खूप छान लागतात असे कोंडवळे. कमेंट करा, लाईक करा, शेअर करायला विसरू नका. आणि मी एक शब्द 10 वेळेस कसं बोलते काय कळत नाही बरं. आणि एडिटिंग करताना स्टॉप करू करू एडिटिंग असल्यामुळे मी विसरून जाते डबल बोलायचं.
ते डायरेक्ट ब्लॉग चालू करून बोलायला ते चांगलं सोपं सरळ, मग हे लय अवघड जातं आहे. बघा उकळी आलेली आहे. मी आता जितके कोंडोळे बनवून घेतलेले आहे तितके मी टाकून घेते. खूप छान लागते. अशा प्रकारे एकदा करून बघा सपक वरणामधले कोंडवळे. तुमच्याकडे काय म्हणतात याला कमेंट करून जरूर सांगा. छान अशी उकळी येऊ द्यायची. लगे ह्या सगळेच करून घेतले मी. आणि जसे बनवतात तसे टाकतच राहायचे, म्हणजे गॅस बारीक करू करून, नाहीतर मग काय होतं ते शिजत नाहीत, कच्चे राहतात. छान शिजवून उकडून घ्यायचे. उकडल्याच्या नंतर आणि थोडंसं वरणाचा, हो वरण जास्त जाऊ द्यायचं, नाहीतर खूप चिटकून बसतात किंवा असं गच्च होतात. लेकरांना खाताना वरण पण त्याच्यासोबत छान लागतं. त्याच्यासाठी मी काय करते, आधी कसं बनवते, भात जरी असला तर भातासोबत खातात लेकरं. बघा अशा प्रकारे बनले आहेत माझे कोंडवळे. कशी वाटली आजची रेसिपी कमेंट करून जरूर सांगा. कोण कोण याला ना काय काय नाव आहे तुमच्या इकडे कमेंट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. माझ्या चॅनलचं नाव आहे Anmol ansh JRK vlogs. माझे डेली ब्लॉग येतच असतात. काळजी घ्या, खूप थंडी आहे. थंडीची काहीतरी नवीन रेसिपी, आणि थंडी वाजत असली की घरामध्ये बसून गरम गरम अशा प्रकारचे पदार्थ खायला आवडतं सगळ्यांनाच. काळजी घ्या, मस्त राहा, खात राहा, महत्त्वाचं खात राहा. कसा वाटला आजचा ब्लॉग कमेंट करा, लाईक करा. खूप छान झाले होते बघा, असे उकडलेत माझे छान. मी आज नवीन आगळी वेगळी एक रेसिपी दाखवली आहे. काळजी घ्या, बाय.